ऑडिटर कौन्सिलचे तिसरे राज्यस्तरीय अधिवेशन नाशिक येथे आयोजन. Auditor Council and Welfare Association, Maharashtra राज्य, पुणे या प्रमाणित लेखापरीक्षकांच्या संघटनेचे तिसरे वार्षिक अधिवेशन तपोभूमी नाशिक येथे संपन्न होत आहे. 28 फेब्रुवारी व 1 मार्च 2025 या 2 दिवसीय आयोजित केलेल्या या अधिवेशनास सहकार राज्यमंत्री बाबासाहेब पाटील, सहकार आयुक्त दीपक तावरे, अप्पर निबंधक लेखापरीक्षण राजेश जाधवर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या अधिवेशनात प्रतिवर्षाप्रमाणे सहकार दैनंदिनी प्रकाशित होणार असून या दैनंदिनीमध्ये राज्यातील लेखापरीक्षकांना, संस्थांना उपयुक्त असणारी परिपत्रके तसेच मान्यवरांच्या शुभेच्छा यासह विविध गोष्टी अंतर्भूत आहेत. सदर दैनंदिनी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात येणार आहे. पहिल्या दिवशी लेखापरीक्षकांचे अधिकार व जबाबदाऱ्या या विषयावर अप्पर निबंधक सहकारी संस्था राजेश जाधवर, विकास सेवा संस्थाचे ई ऑडिट या विषयावर विशेष लेखापरीक्षक बाळासाहेब बडाख, गृहनिर्माण संस्थाचे ऑडिट व निवडणुका या विषयावर ऑडिटर कौन्सिलचे कोकण विभागाचे लेखापरीक्षक श्री अमोल गावडे, ताणतणाव या विषयावर प्रमाणित लेखापरीक्षक रुपाली घोलप हे मार्गदर्शन करणार आहेत. तर दुसऱ्या दिवशी 1 मार्च रोजी निवृत्त अप्पर आयुक्त एस. पी. पाटील हे सहकार कायद्यातील बदल व लेखापरीक्षकांनी घ्यावयाची दक्षता, सनदी लेखापाल चेतन बंब हे सहकारी संस्थांना लागू असणाऱ्या आयकर व इतर कायद्यातील तरतुदी या विषयावर, तर नाशिकचे धर्मादाय सहआयुक्त व्ही. आर. सोनुले हे सार्वजनिक विश्वस्त संस्था ऑडिट व कायद्यातील तरतुदी या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. सदर कार्यक्रमात राज्यातील लेखापरीक्षकांमधून उत्कृष्ट लेखापरीक्षक निवडले जाणार असून त्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रकासह सन्मानित केलं जाणार आहे. या कार्यक्रमास अप्पर निबंधक लेखापरीक्षण राजेश जाधवर, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था नाशिक संभाजी निकम, जिल्हा उपनिबंधक नाशिक फयाज मुलानी, जिल्हा विशेष लेखापरीक्षक सहकारी संस्था वर्ग 1 अविनाश पाटील, विभागीय सहनिबंधक लेखापरीक्षण जितेंद्र निगडे, उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक संदीप जाधव यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या अधिवेशनाचे आयोजन कौन्सिलचे अध्यक्ष रामदास शिर्के, उपाध्यक्ष आबासाहेब देशमुख, सचिव उमेश देवकर, सहसचिव दत्तात्रय पवार, खजिनदार संदीप नगरकर, विश्वस्त बाळासाहेब वाघ, श्रीकांत चौगुले, संजय घोलप, सर्व विभागीय अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि नाशिक जिल्हा समिती सर्व जिल्हा प्रतिनिधी व कौन्सिलचे सभासद, सहयोगी, संघटनेचे पदाधिकारी व सदस्य यांनी केलं असल्याचं सांगितलं. सदर कार्यक्रम PS Shri Swaminarayan मंदिर, गेट नंबर 2, डेंटल कॉलेजच्या मागे, मुंबई आग्रा रोड, तपोवन पंचवटी, नाशिक या ठिकाणी असून अधिक माहितीसाठी 9890344688 या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे.